सगळ्यांना कशा आहात सगळे? Good morning.
शुभ सकाळ. चपात्या चालल्या, स्वयंपाक आलाय होता आता झालाय, सगळ्यांचे डबे बिबे भरून जेवण बिवण.
हां, सगळ्यांची टिफिन बॅग वगैरे भरून भाजी आणि फ्लावर केलं.
हम्म.
फ्लावर नाही, कोबी कोबी.
काय माहित काय कोबी का फ्लावर.
हम्म. चपात्या करते मम्मी, डब्याला चपात्या असतात.
पीठ संपलंय आता.
हम्म. तर इकडं पप्पा जेवतात इथं, चिवून पप्पा बसले जेवायला. पॅकिंग करायची ना मम्मी?
हम्म.
हां, पप्पांना जायचंय. हां, मम्मी पण बसले जेवायला.
नमस्कार सगळ्यांना. तर आज सकाळ सकाळ जेवण करते या का तर आता हे पण जेवण करून गेले आणि पोरी पण जेवल्या, म्हणजे आता चिव माझ्यासोबत जेवायला बसली, मी जेवली तर ती पण जेवती.
हो. हम्म. हो, डब्बे वगैरे भरले.
हा, सगळं काम झालेलं आहे. आणि आता जर नाही जेवलं तर मग पार दुपारची एक दीड दोन वाजते जेवायला, एकटीच राहते.
हां, जेवूच वाटत नाही ना परत.
मग मला आज थोडंसं ह्यांच्याबरोबरच जेवण करून घ्यावं.
हम्म.
काय हम्म.
मी बारा वाजता जेवते. शाळेत मी जेवायला.
स्वयंपाकही झाला आणि जेवायला बसते. अजून भांडी वगैरे बाकीचं सगळं काम बाकी आहे.
मम्मी, जेवू वाटत नाही. मी बारा वाजताची सवय लागली शाळेची.
हम्म. तर जेवायचं थोडंसं घरी.
हो.
काय नाही चाललंय जेवण, या जेवण करायला.
हम्म.
आप म्हणजे आमच्या इकडे कसं असतं, नाश्ता वगैरे काय नसतं,
आले की. हां.
डायरेक्ट जेवणच आहे का नाही.
हो.
दहा साडे दहा वाजता जेव, ती फिनिश कर चपाती. तर या जेवण करा सगळ्यांनी.
बाय.
आवरलं या. आणि नीट झाली ना गाडी? सकाळी आलतं ना कोणतरी,
नाही, त्यांनी ठीक करून दिले स्पीडचं पण न्यायला ती न्यावं लागन.
काय करून दिलं
ती एरियल काढायला मशीन नव्हती त्याकडे,
मग नाही नीट झाली होय.
ती मशीन आणावं लागते एरियलची. ती काय झालं, तिथं आपल्या घरनं आलता ना, ते निरगुड्या राहिला तिथं कसं म्हणला मशीन घेऊन यावं लागेल नाही तर मग.
होय बरं.
मामी कसं जाऊ आता?
पोरं दिलगीर झाली, सकाळी आनंदात होती गाडी नीट झाली म्हणून.
मी म्हणते त्या त्या हे व्हाय ना का जायना त्या आधी परत थोडं चालू बंद करत अर्धा तासात का पोचायला, तासभर शाळेला टायमिंग आहे.
हो मावशे थांबा, माझा ऐकू. हिथनं गाडी गेली त्याच्या दगडापर्यंत की एरर एरर आली की तिथंच थांबती या आणि चालू केली की परत एरर स्पीडच व्हाय ना.
हळूहळू जावं की मग, चालू बंद. हम्म.
ही म्हणती का तसं जा, कसं जायचं आम्ही?
जा रस्त्याला तिथं चालत, कुणाच्या गाड्या गावत्यात.
तुम्ही ना तुमचं लय थ्यार झालंय, तिकडे शाळेत जा नाही तर कायमच घरी राहा.
मग आपले गुरं वाट बघते, आमचं नको ढोकं करत.
तुमची लायकीच नाही आहे शाळेत जायची.
नाही नाही अनुष्का जावा,
त्याला शाळा शिकायची ना त्याला कसं पण शाळा शिकतो माहितीये का, लोकांना गाड्या नव्हत्या.
होय हो, मम्मी. अगं मम्मी, वीस मिनिट राहिलं तर आम्ही शाळेत चार किलोमीटर कसं जा?
अगं गाडी चालवाय मी तर कसं जाऊ आम्ही, ढकलत जाऊ का?
नका नका नो कालवा करू, नका कालवा करू.
आणि चल माझी सायकल नेते, आपण जाऊ.
अ, गाडी चालत मावशी, तू एकदा चालून बघ आणि चालती का बघ.
बघ की.
एवढ्यासारखी करतात.
काय करा, एकाला दोघं तिघाला चौघं आहे तुम्ही, चिविल तिथं सोडा आणि जावा हळूहळू.
बापू येतात की सोडवून येते घरात.
नाही येत बापू. कुठे आहेत बापू?
आता ते येर होते मम्मी म्हणते.
तर
अरे बंद दोनदा चालू करायचं यांनी.
अहो त्या डांबरीला गेलं की सारखाच येत होती.
चला,
कुठल्या डांबरील गेले हो तिथं?
आपटू नको जास्त.
आणि इथं जरी चाललं ना का मावशीच्या इथे दगडा इथं गेलो तरी येणार.
चाका पडलं की तसं होतं. इकडं आत्यांचं त्यांचं काय चाललंय बघूया.
तेच की तिला म्हणायचं ये इथं मग लवकर. तिला मग फोन करावा लागेल रे इकडं.
काय बापू, झालं का जेवण?
हो झालं.
हा.
झालं. लोणचं कसं लागलं लिंबाचं सांगितलं ना?
हे लय भारी लागा, पण तो
चल म्हणाव तुझी गाडी घेऊन उलटी.
हा,
पहिलं दिलं नाही लवकर.
कसलं?
हा काय हो जमत्यान ती जमत्यान म्हणाव.
पहिलं अं, संपल्यावर संपत आल्यावर दिलं तो काल.
हा.
हो काही हो.
ही वय नाही, हे अजून आपल्याला आहे, पन्नास किलो आहे अजून. हे दाखवा,
एक दिवशी म्हणायचं मोकळीच राहिली.
असं आहे होय. मुरलं नाही अजून, मुरलं नाही, बेस्ट लागतंय.
उकडून दाखवा की. हा, बापूंला आवडत.
हा.
त्यातला
मी दहा दहा फोडी खाल्ल्या बर का.
चमचा काढा की त्यातला, तसं नाही ठेवा.
हा चमचा वय राय ना
नको,
का
काढायचं त्यातला, ठेवायचं नाही तसं.
असे मग कोण धुयाचं त्याला?
हं. <laughs> कोण धुयाचं, भांडीच पडलेत की सारे धुईला. असं त्यात तर आत्याचा चाललाय स्वयंपाक, बापूंचं झालं जेवण.
हा निघालो दाऱ्यावर, लाईट गेली, जेवण झालं होय अश्विनी.
हो ना, मग काय निवांत आता दिवसभर.
हा ध्यान द्यायचं आमच्यावर, खातोय का पितोय काय.
<laughs> म्हणून तर आली की फोन घेऊन
हो हो नाही, निदान जेवत असताना तरी हे जेवण ना- नाही जेवताना नको येऊ पण.
दाखवायला का?
हो दावाय, नाही तर तू बोलीव कवा तुला वाटलं तर.
तुम्ही यायला नको का? तुम्हाला वाटत नाही वे? हाय.
अरे मला वाटून काय आहे, तिथं आल्यावर तू बसली भांडी आपटीत तर काय करायचं?
हो, भांडे आपट्टी
साऱ्या अडचणी माझ्या बी माग.
लय अडचण इथं.
मग
कोण भांडी आपटत?
तुम्ही यायला तर नको का?
अरे मी तिकडे गेलो तरी नाही काय आदळ आपट करू नाही.
हम्म.
आणि त्या फर फरशीवर सांदूरने आदळ हाय, पण तसं नाही मग यायचं पण
मग आदळलं तर आदळलं, पण ती सुनच आहे ना आदळलं तर. अहो लाथानीच खावा लागतं शेवट.
अहो पण तुम्ही आला का? आला का?
नाही आलो.
मग पुढचंच कसं बोलताय मग तुम्ही यायच्या अगोदर?
मला हाय कारबायडे सवड बोलायचं नाही, मला सवड नाही सोने, लय अवघड झाले माझं.
आणि मग तिला तिच्या नावाने कशाला गागता?
खर्च झालाय लय आणि ही मोटरा
हा,
मग काय ती म्हणली होय तुम्हाला खर्च करा.
चाला ना त्या, मग खायचं काय?
अहो, ते- ते काय खाताय आपण? काय देतो तुम्ही तवा खायला?
अजून एक आजी बोंबालते, बाजरी केली की लागा सोन्यासारख्या बाजरी.
बाजार बी तपल्या त्या आणते ते, कपडे धुत्या त्या तपल्या त्या. अजून अं, बाजरी बाजरी बाजरीचं तर आम्ही टाकली बी आम्हीच का. आणि तुम्हाला काय खायला लागत नाही होय तवा? हा.
हा, असू दे. बोल आता कुठे येड्याच्या नादी लागावा.
आणि मग आ-
हा,
येड्याच्या कसं खरं बोललं की सगळ्याला राग येतो.
हा, खरं नाही. हा मला ते बाजरी ती कणस झाकण काढ ह्याच्यातच जातोय टाइम.
खरं हे कसं आहे, खोटं बोला पण रिटून बोला.
हा नाही नाही, खोट राजे मी बोलणारच नाही.
आमचं कसं आहे तसं आहे. आणि आजकाल कसं आहे, खाऱ्याचं खोटं लबाडाचं तोंड मोठं
काय करते?
पण मोठं
या.
हा
बरोबर आहे.
हा.
असू द्या. ह्या काही खर खर खजूर आणली होती ह्या का कोण्या हो काही खरूज खजूर.
काय? हा ओली खजूर, ओली खजूर.
हो
हे अशा हो का, ह्याची झाडं लावायची म्हणते मी तुम्हाला.
हा हा लाव की इथं मग तिकडं वय दोन वर्षांनी लाव.
हे ओली खजूर हिथं नाही, हिथं वर. हा दोन वर्षांनी बापू.
आधी हिरपाड
हम्म.
आणि मग झाडं लाव नाही तर
आणि तिथं झोपायला जावं लागेल रोज.
तुम्हालाच लावून द्यायची आहे.
मला मला नकोय बाबा, याची राखान कोण करायचं, लय अवघड आहे.
काय राखा नाही तेव्हा
सध्या म्हणतोय मी लावून देईन फक्त, तुम्ही आपलं बघा बिन पैसे बी घ्या
रस्त्याच्या कडेला आहे हो. हा दोन वर्षांनी दोन तवर नाही नाही एकदा खोडवा घालवायचा या सोपं नाही, फुकाट फुकाटचं पीक असतं हो खोडव्याचं, त्याच्यामुळे एकदा घालवायचं आणि मग आपलं लाव.
पुढच्या वर्षी का बापूंनी लावलाय ऊस. हम्म. बर दोन वर्षांनी तरी बर
हो दोन वर्षांनी. हा असू द्या.
आणि तुम्ही बघायचं सगळं आणि तुम्हाला पैसे घ्यायचं ते म्हणतोय.
तुम्हालाच लावून द्यायची आहे.
मला का पैसा मी काय संग न्यायचोय होय.
पण तुम्ही दारी सांगा मग तशी.
दारी लागतच नाही ड्रीप केल्यावर.
ट्रिप हे सगळं करून द्यायचंय तुम्हाला.
हा असू द्या.
असू द्या तर दोन वर्षांनी आपल्याला,
अं,
हो
म्हणजे ह्याच वर्षी लावायची होती, पण बापूंनी ह्या वर्षी ऊसाची लागवड केली आहे.
नाही दोन वर्ष, दोन करेक्ट दोन, ही वर्ष आणि फुलला वर्ष.
बर
हा
आणि
असू द्यात तर ती बी रोप आपली केरळवरनच यायची होती, पण ती बापू नको
हा
इथली रोप कवा लावताय तुम्ही?
लावायची आता एकदा दोन दिवसात जेसीबी येईल.
अगं पावसाळा पावसाळा निघून चालला.
पण आता पाऊस कुठं होता एवढ्या दिवस, आता तर पडायला लागलाय.
अगं पाणी आता भरपूर पाणी मिळल,
पण पाणी असून उपयोग नाही, त्याला पाईपलाईन ही बी केली पाहिजे ना सगळं, टाइम लागतोय त्याला.
सगळंच करावं लागल.
झाले आता बँकेचं जे झालं होतं आपलं प्रॉब्लेम ते झालाय. हा झालाय स्वयंपाक, मी जेवले पार.
फोन राहिला होता गड्या इथंच.
पोरं गेली ना?
काय माहिती आता मला.
गेली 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 पोरं. असू देत.
अग राजू लाईट आलेली गेलेली.
चला तर आता लागूया कामाला. जेवलेली भांडी अजून तिथंच इथं, भांडी घासायची, आवरायचं काम आता पटपट. आणि बाय सगळ्यांना. आज पण पाऊस येणार आहे, पावसाचं असं वातावरण आहे, तर पाऊस चालू झाला आता, त्याच्यामुळे झाडं लावून काढणं गरजेचं आहे आपलं. एवढ्या एक दोन दिवसात, उद्या नाही पण एक दोन दिवसांनी अजून झाडं लावून काढायची आपली ही सगळीच. फुललेच चांगली, काल पावसाचं पाणी मिळालं मस्त त्यांना ते.